ठाण्यातील रायला देवी तलावात नुकत्याच घडलेल्या दुर्दैवी घटनेमध्ये दोन अल्पवयीन मुलांचा मृत्यू झाल्याने शहरात शोककळा पसरली आहे. या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवरती ठाणे पालिकेचे माजी नगरसेवक विकास कृष्णा रेपाळे यांनी आयुक्त तथा प्रशासक यांच्याकडे तातडीने सुरक्षा उपाययोजना राबवण्याची लेखी मागणी केली आहे. रेपाळे यांनी आपल्या पत्रात म्हटले की तलावाच्या आजूबाजूला कुठल्याही प्रकारची संरक्षक भिंत अथवा जाळी नसल्यामुळे अशा दुर्घटना घडत आहेत. यासाठी त्यांनी त्वरित उपाययोजना राबवण्याची मागणी देखील केलेली आहे. तलावाभोवती मजबूत संरक्षक जाळी उभारणे, तलाव परिसरात रात्रीसाठी पुरेशा प्रकाश योजना करणे, आपत्कालीन मदतीसाठी बचाव पथक आणि साहित्य उपलब्ध ठेवणे, 24/7 सुरक्षा रक्षक नेमणे, तलाव परिसरात स्पष्ट चेतावणी फलक लावणे. विकास रेपाळे यांनी स्पष्ट केलं आहे की पालिकेच्या हलगर्जीपणामुळे ही दुर्दैवी घटना घडली असून भविष्यात अशा प्रकारांना आळा बसवण्यासाठी संबंधित विभागांनी गंभीरतेने तातडीची पावलं उचलावीत. शहरवासियांच्या सुरक्षेसाठी प्रशासनाने जबाबदारीने काम करेल अशी अपेक्षा देखील त्यांनी व्यक्त केली आहे.
आमच्या प्रभागातील रायलादेवी तलाव या ठिकाणी काल एका 21 वर्षीय तरुणाचा, गुरुराज पेडमकर, याचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. रायलादेवी तलावाच्या बाबतीत अनेक समस्या आहेत. मधल्या काळामध्ये त्याच्या फेस वनचं काम झालं, ब्युटिफिकेशन झालं, परंतु जी दुसरी बाजू आहे ती बाजूचं काम अजून MMRDAकडनं सुरू झालेलं नाही. त्यांची टेंडरिंग प्रोसेस सुरू आहे. परंतु हा नागरिक त्या ठिकाणी जातात, जे वॉकला येणारे नागरिक असतात, तरुण जातात, हे पावसाचे दिवस आहेत, तरुण मुलं त्या ठिकाणी पोहण्यासाठी जातात, त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक नाही, लाईफ गार्ड्स नाहीत, त्या ठिकाणी कुठल्याही संरक्षक जाळ्या नाहीत, लाईट्स नाहीत आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये काल एक असा दुर्दैवी अशी ही घटना घडली. मी माननीय आयुक्तांना याबाबत काल रात्रीच अवगत केलं होतं. आज सकाळी मी त्यांची भेटण्याची वेळ मागितली होती. आयुक्त काही कामास्तव दिल्लीत असल्याने त्यांनी तातडीने अतिरिक्त आयुक्त 1, 2 यांना सांगून बैठक आयोजित केली. सकाळी देखील आम्ही साईटवर जाऊन आलो. मग कार्यकारी अभियंता कलाल असतील, मनीषा प्रधान मॅडम असतील, स्वच्छता निरीक्षक असतील, त्या ठिकाणी असलेल्या ज्या काही विविध समस्या आहेत, इव्हन MMRDAचे जे अधीक्षक अभियंता आहेत त्यांच्याशी देखील आम्ही या संदर्भात चर्चा केली. त्यांना देखील त्या ज्या काही उपाययोजना करायच्या आहेत त्या देखील आम्ही सांगितल्या. DCP Prashant Kadam यांच्याशी देखील चर्चा करून त्या ठिकाणी पोलिसांचं पेट्रोलिंग कसं वाढवता येईल. मुळात असं आहे की ज्या ठिकाणी ब्लॅक स्पॉट्स होत आहेत किंवा ज्या ठिकाणी अपघात प्रवण अशी क्षेत्र तयार होतात त्या ठिकाणी योग्य त्या उपाययोजना करणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने आयुक्तांनी देखील लगेच तातडीने त्या बैठक आयोजित केली, योग्य त्या उपाययोजना करण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना दिलेत. मी आयुक्तांकडे एकच मागणी केली आहे की ह्या अशा प्रकारच्या दुर्घटना, शेवटी कोणाचाही जीव जाणं ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण हा मनुष्याने दिलेला जीव आहे आणि तो जाणं म्हणजे अतिशय दुर्दैवी आहे. त्या दृष्टीने अतिशय कठोर पावलं उचलणं आणि रायलादेवी तलावाच्या ठिकाणी असलेल्या ज्या काही आपण ज्या म्हणतो जे काही लॅकुनाज आहेत, ज्या काही दुरुस्ती करणं गरजेचं आहे, त्या देखील तातडीने दुरुस्ती करण्याचं मी त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी देखील अगदी तातडीने त्या सगळ्या करण्याच्या बाबत अगदी मला आश्वासन दिलेलं आहे. मी त्या मीटिंगमधनंच आम्ही DCP Prashant Kadam सरांना फोन केला. त्यांच्यासमोरच सिनियर PI देखील बसलेले होते. गर्दुल्यांचा विषय हा आम्ही स्थानिक लेवललाही बऱ्या प्रकारे हाताळलेला आहे, परंतु जसं आपण म्हणतो की ज्या ठिकाणी डार्क स्पॉट्स क्रिएट होतात किंवा ज्या ठिकाणी असे ब्लाइंड स्पॉट तयार होतात त्या ठिकाणी गर्दुल्यांचं प्रमाण असतं, कारण ते कुठेतरी आडोसा शोधण्याचा प्रयत्न करत असतात. मी ज्या काही 4-5 उपाययोजना सांगितल्या त्याच्यामध्ये त्या ठिकाणी लाईट लावणं, त्या संरक्षक भिंती तयार करणं, त्या ठिकाणचा गाळ काढणं, त्या ठिकाणच्या विद्युत व्यवस्था करणं, 24/7 सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी नेमणं, त्या ठिकाणी साफसफाई ठेवणं, या सगळ्या याच्यामध्ये गर्दुल्यांच्या बाबतीत आम्ही प्रभागामध्ये देखील विशेष उपाययोजना घेतलेल्या आहेत. आणि ज्या ठिकाणी असं आढळून येतं तिथे कुठलीही कोणाची हयगय केली जात नाही, मग त्याला शिवसेना स्टाईलच उत्तर दिलं जातं. आणि आपण म्हणताय तसं बरोबर आहे, एका पाळीमध्ये एक सुरक्षा रक्षक असे महापालिकेने नेमलेले त्या ठिकाणी आहेत. आत्ताच आम्ही माननीय अतिरिक्त आयुक्तांकडे जी बैठक घेतली त्या ठिकाणी तिथे 2 सुरक्षा रक्षक आणि एक सुपरवायझर असं नेमण्याचं आत्ताच त्यांनी मला आश्वासन दिलं आहे. परत पोलिसांचं देखील त्या ठिकाणी पोलिसांनी एक पॉईंट क्रिएट केलेला आहे, जो रहेजाची आणि भानुशाली सोसायटीची मागची बाजू आहे त्या ठिकाणी पोलिसांनी एक जो काय आपण म्हणतो त्यांचा एक पॉईंट तयार केलेला आहे. तिथे देखील पोलीस हे करतात, पण त्याच्या फेऱ्या वाढवणं आणि त्याचं जास्तीत जास्त पेट्रोलिंग करणं याची विनंती आम्ही केली आहे. त्यांनी देखील सकारात्मक त्याला घेऊन त्या ठिकाणी पोलिसांचं पेट्रोलिंग देखील वाढवता येईल आणि त्या ठिकाणी मुळात जो अंधार आहे त्याच्यावरती पण उपाययोजना, कारण रात्रीच्या वेळात जिथे त्या ठिकाणी जास्त लोक बसतात तर आपण त्यावर देखील उपाययोजना करण्याच्या सूचना माननीय अतिरिक्त आयुक्तांनी केलेल्या आहेत.